नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पोलीस पाटील भरतीच्या अनुषंगानं काही भूमितीचे प्रश्न आहेत, जसं की आयत, चौरस, वर्तुळ यांचं क्षेत्रफळ, परिमिती या संदर्भामध्ये, किंवा त्रिकोण, त्यानंतर काही रेषाखंड वगैरे असतात. तर अशा संदर्भातली उदाहरणं जी आहेत जी परीक्षेच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहेत. बाकीच्या जिल्ह्यांचे जे पेपर होणार आहेत त्यासाठी वेळ आहे, परंतु हिंगोली जिल्ह्यासाठी मात्र आता शेवटचा आठवडा राहिलेला आहे आणि म्हणून या विद्यार्थ्यांच्यासाठी आपण काही महत्त्वाची जी गणित आहे ती गणित आपण या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आज हा जो मी टी शर्ट परिधान केलेला आहे हा मी कुठल्या पार्टीचं प्रतिनिधित्व करत नाही, पण माननीय अजितदादा पवार यांचा मी खूप मोठा चाहता होतो आणि त्यांना श्रद्धांजली म्हणून आज आपण हा टी शर्ट परिधान केलेला आहे. खरं तर अतिशय दुःखद गोष्ट आहे की अजितदादा पवार आपल्यामध्ये नसणं महाराष्ट्राची खूप मोठी हानी आहे आणि म्हणून माननीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून आपण आजच्या या लेक्चरला या ठिकाणी सुरुवात करूया. त्यामध्ये आपल्याला आज पहिलं गणित बघायचं आहे की जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. एक एक गणित आपण बघून मग अशा पद्धतीची गणितं तुमची झालीत की तुम्हाला थोडासा कॉन्फिडन्स येईल आणि तुमची जी भूमितीच्या संदर्भामधली जी काही गणित असतील ती जर परीक्षेला आली तर ती तुम्हाला सोडवणं सोपं जाईल. तर मग चला बघूया आपण पहिलं गणित. चला मित्रांनो, पहिलं गणित बघा. पहिलं गणित आहे, दिलेल्या आकृतीत एकूण किती रेषाखंड आहेत. आता एक गोष्ट लक्षात ठेवा की अशा पद्धतीचं उदाहरण तुम्हाला आकृत्या मोजणं या घटकामध्ये सुद्धा येतो, म्हणजे बुद्धिमत्तेचा सुद्धा प्रश्न या ठिकाणी कव्हर होतो. मग एक गोष्ट लक्षात ठेवा की इथं तुम्ही बघायचं, जर अशा पद्धतीने तुम्हाला रेषाखंड दिलेला असेल आणि एकूण किती रेषाखंड आहेत या आकृतीमध्ये अशा पद्धतीचा प्रश्न जर तुम्हाला विचारला तर ते काय करायचं आहे बघा. आता ही जी दिलेली रेषा आहे याच्यामध्ये एकूण रेषाखंड किती आहेत ते आपल्याला काढायला सांगितलं आहे. मग बघा, ज्यावेळेस अशी आपण रेषा काढतो आणि त्याच्यामध्ये जर 1 2 3 4 आणि 5 समजा आपण 5 रेषा काढल्या तर त्याचे भाग किती होतात बघा, 1 2 3 4. म्हणजे ज्यावेळेस आपण अशा 5 रेषा त्यावरती मारतो अशा उभ्या, तेव्हा त्याचे भाग किती तयार होतात, 4. जेव्हा आपण 10 रेषा मारू तेव्हा भाग किती तयार होतील, 9. जेव्हा आपण 20 रेषा मारू त्यावेळेला किती तयार होतील, 19. म्हणजे जेवढ्या काही आपण रेषा मारणार आहे त्याच्यापैकी एक कमी होऊन आपल्याला त्याचे भाग मिळणार आहेत. मग बघा इथं 1 2 3 4 5 6 7 8 एकूण 8 रेषा असतील तर मग त्याचे भाग किती होणार आहेत बघा, 1 2 3 4 5 6 आणि 7. भाग किती झालेले आहेत, 7. मग तुम्हाला सोडवत असताना जर एकूण रेषाखंड काढायचे असतील तर भाग किती झालेले आहेत, 7. 7 गुणिले त्या पुढची संख्या घ्यायची 8 भागाकारामध्ये 2, म्हणजे बे की बे, बे चोक 8, राहिले किती 7 गुणिले 4 बरोबर 28 रेषाखंड या ठिकाणी काय होणार आहे, तयार होणार आहेत. लक्षात ठेवा, जर 8 रेषा मारल्या तर -1 करायचं म्हणजे 7 भाग झाले. जेवढ्या रेषा मारलेल्या असतील त्याच्यापैकी 1 मायनस करायचा आणि मग जी काही तुमची भागांची संख्या येणार आहे त्याच्या पुढची संख्या घ्यायची आणि त्याला भागाकारामध्ये 2 करायचं म्हणजे त्याचे निमपट करायचे. मग बघा 1 2 3 4 5 6 7, 7 भाग झाले म्हणून 7च्या पुढची संख्या 8 आणि त्या गुणाकाराची निमपट करायची म्हणजे 7 ते 8 56 भागिले 2, 56 भागिले 2 बरोबर किती आले 28 आले, म्हणजे 28 रेषाखंड या ठिकाणी तयार होणार आहेत. आता हे समजलं असेल तर आपण पुढचं गणित बघू. बघा मित्रांनो, पुढचं गणित आहे, दिलेल्या आकृतीत एकूण किती कोन तयार होतात. आता हे मगाच्या सारखंच गणित आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. बघा इथं भाग किती होतात बघा, 1 2 3 4 आणि 5, 5 भाग झाले तर 5 गुणिले 6 भागिले 2 बरोबर 5 सक्क 30 भागिले 2 बरोबर या ठिकाणी एकूण किती त्रिकोण असणार आहेत, 15 त्रिकोण असणार आहेत. तर जेवढ्या काही रेषा दिलेल्या आहेत त्यानंतर या त्रिकोणाचे भाग किती होतात बघायचे. बघा रेषा किती आहेत, 1 2 3 4 5 6, मग 6 रेषा असतील तर या ठिकाणी भाग किती होणार, 1 2 3 4 5, मग 5 गुणिले त्या पुढील संख्या 6 आणि त्या गुणाकाराची निमपट म्हणजेच भागिले 2 करायचं आहे. 5 सक्क 30 भागिले 2 बरोबर या ठिकाणी या आकृतीमध्ये 15 त्रिकोण 15 कोन जे आहेत ते कोन असणार आहेत. हे समजलं असेल तर आपण नेक्स्ट टाईपचं गणित बघा मित्रांनो, तिसरा प्रश्न आहे, 50 अंश कोनाच्या कोटी कोनाचे माप काढा. आता तुम्हाला या ठिकाणी कोटी कोनाचं माप काढायला सांगितलेलं आहे. मग बघा कोटी कोन कशाला म्हणायचं, कोटी कोन तर मित्रांनो कोटी कोन म्हणजे लक्षात ठेवा की ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 90 अंश असते त्यांना परस्परांचे कोटी कोन म्हणतात. किती बेरीज पाहिजे, 90 अंश. ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 90 अंश असते त्याला आपण कोटी कोन म्हणतो. मग इथे तुम्हाला सांगितलेलं आहे की 50 अंश कोनाच्या कोटी कोनाचे माप काढा. मग बघा एक कोन तुम्हाला दिलेला आहे 50 अंश, अधिक दुसरा कोन आपल्याला माहित आहे का, नाही. मी तुम्हाला काय सांगितले की दोन कोनांच्या मापांची बेरीज जर 90 अंश असेल तर त्याला आपण काय म्हणतो, परस्परांचे कोटी कोन म्हणतो. मग एक कोन तुम्हाला दिलेला आहे 50 अंश, दुसरा कोन आपल्याला माहित नाही, एक्स बरोबर त्याची बेरीज किती आहे 90 अंश. मग एक्स बरोबर 90 अंश वजा हे 50 आहे, तिकडे गेल्यानंतर वजा होतील, वजा 50 अंश, म्हणून एक्स बरोबर 90 वजा 50 बरोबर 40 अंश, म्हणजे 40 अंश काय आहे तुमचं उत्तर आहे. म्हणजे 50 अंश कोनाच्या कोटी कोनाचं जे माप आहे ते या ठिकाणी 40 अंश असणार आहे. कारण कोटिकोन म्हणजेच काय की ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 90 अंश असते त्याला आपण कोटिकोन म्हणतो. मग इथं तुम्हाला 50 अंश दिलेला आहे तर लगेच तुम्हाला कळायला पाहिजे की 50 अधिक 40 बरोबर या ठिकाणी 90 होतात, म्हणजेच 40 अंश जे आहे ते या कोटिकोनाचं माप असणार आहे. जर हे समजलं असेल तर आपण पुढच्या टाईपच्या मित्रांनो पुढचा प्रश्न आहे 155 अंश मापाच्या कोनाच्या पूरक कोनाचे माप किती.
बघा मित्रांनो,
आता मगाशी आपण बघितलं की कोटिकोनाचं माप, आता पूरक कोनाचं माप कशाला म्हणायचं, तर पूरक कोन म्हणजे काय बघा, पूरक कोन बरोबर ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते त्याला आपण काय म्हणतो, पूरक कोन म्हणतो. किती अंश, तर 180 अंश असायला पाहिजे. मगाशी आपण बघितलं की कोटिकोनांच्या मापांची बेरीज जी आहे ती 90 अंश होती, म्हणजे ते परस्परांचे कसे होते, कोटिकोन होते. आता आपल्याला या ठिकाणी पूरक कोन विचारलेला आहे, तर पूरक कोनांच्या मध्ये परस्परांचे जे दोन कोन असतात त्यांच्या मापांची बेरीज जी आहे ती 180 अंश या ठिकाणी असते. मग बघा दिलेला कोन आहे 155 अंश, 155 अंश अधिक दुसरा जो पूरक कोन आहे आपल्याला माहित नाही किती आहे आणि या दोघांची जी बेरीज आहे ती 180 अंश आहे. मग बघा आता x बरोबर हे 180 अंश वजा हे 155 अंश. मग बघा 180 वजा या ठिकाणी 155 जर केले तर 10तून 5 गेले 5, दिलेला आजच्या परत घेतला, 8तून 6 गेले उरले 2 आणि एकातून 1 गेला 0, म्हणजे या ठिकाणी किती आलं 25 अंश. 25 अंश जे आहे या पूरक कोनाचं माप आलेलं आहे. म्हणजे 155 आणि 5 60, 60 आणि 20 किती झाले 80, म्हणजे 25 अंश त्या पूरक कोनाचं माप असणार आहे. एकंदरीतच काय की कोटिकोन म्हणजे दोन कोनांच्या मापांची बेरीज 90 अंश आणि पूरक कोन म्हणजे दोन कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. एवढे तुम्हाला दोन नियम लक्षात ठेवायचे आहेत, म्हणजे तुम्हाला ही गणितं सोडवायला सोपं जाणार आहे. त्यानंतर आपण काय करूया आता पुढचं गणित. मित्रांनो पुढचं गणित आहे, एका कोनाचा कोटिकोन त्या कोनाच्या 5 पट आहे तर त्या कोनाचे व कोटिकोनाचे माप काढा. आता या प्रश्नाचं उत्तर बघत असताना इथे तुम्हाला एक कोन एक्स माना, एक कोन या ठिकाणी काय मानलेला आहे आपण एक्स मानलेला आहे. एका कोनाचा कोटिकोन त्या कोनाच्या 5 पट आहे, मग तो कोन जो आहे तो आपण एक्स मानला आणि जो कोटिकोन आहे, कोटिकोन हा जो कोटिकोन आहे या कोनाच्या किती आहे 5x आहे, म्हणजे एक कोन एक्स आहे आणि कोटिकोन या कोनाच्या कसा आहे 5x आहे. मग आता आपल्याला माहिती आहे की दोन कोनांच्या मापांची जी बेरीज आहे ती किती अंश असते कोटिकोनामध्ये 90 अंश. मग x हा एक कोन आणि दिलेला कोटिकोन त्याचा 5x, यांची जी बेरीज आहे ती 90 अंश आहे. मग 5 आणि एक्स आणि 5x यांची बेरीज किती झाली? 6x बरोबर 90 अंश. मग एक्स बरोबर 90 भागिले 6, मग एक्स बरोबर 6 एके 6 आणि 15 सक्क 90, म्हणजे एक्स बरोबर किती आलेला आहे? 15. मग एक्स बरोबर जर इथं 15 असेल तर कोटिकोन किती येणार आहे? 5 गुणिले 15 बरोबर 15 पाचे 75. मग तुम्ही जर हे 15 अधिक हे जर 75 केले तर 90 येते का बघा. 5 आणि 5 10 0, हातच्याला 1, 7 आणि 1 8 आणि 1 9, म्हणजे दोन्हींची बेरीज जी आहे ती या ठिकाणी 90 अंश आलेली आहे. म्हणजे तो जो कोन आहे तो 15 अंशाचा आहे आणि त्याचा कोटिकोन जो आहे तो या ठिकाणी 75 अंशाचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे गणित सोडवायचं आहे. जर हे समजलं असेल तर अशाच पद्धतीने आता आपण पुढचं जे पूरक कोनाचं गणित आहे ते बघू. बघा मित्रांनो, पुढचं गणित आहे, एका कोनाचा पूरक कोन त्या कोनाच्या 5 पट आहे तर त्या कोनाचे व पूरक कोनाचे माप काढा. सेम मागाच्या सारखा प्रश्न आहे बघा. पण या प्रश्नाचं उत्तर बघण्या अगोदर मित्रांनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये माननीय अजितदादा पवार जे या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत त्यांच्यासाठी श्रद्धांजली म्हणून कमेंट बॉक्समध्ये तुम्ही अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे. अजितदादा पवार यांचं नाव तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर बघा, एका कोनाचा पूरक कोन त्या कोनाच्या 5 पट आहे, म्हणजे एक कोन आपण एक्स मानला, एक कोन आपण एक्स मानला तर त्याचा पूरक कोन जो आहे, पूरक कोन त्या कोनाच्या किती आहे? 5 पट आहे, म्हणजे 5x असणार आहे. मग आता दोघांच्या मापांची जी बेरीज आहे एक्स अधिक 5x बरोबर किती असणार आहे? 180 अंश. कारण या ठिकाणी आपल्याला काय केलेलं आहे? पूरक कोन दिलेला आहे. मग 6x बरोबर 180 म्हणून एक्स बरोबर 180 भागिले 6 म्हणून एक्स बरोबर 6 एके 6, 6 त्रिक 18 म्हणजे 30 अंश. एका कोनाचं माप काय आलेलं आहे? 30 अंश आलेलं आहे. एक्सची किंमत जर 30 आली असेल तर मग पूरक कोन 5 गुणिले 30 बरोबर किती आलं? 5 त्रिक 15 म्हणजे 150. आणि या दोन्हींची आपण ज्यावेळी बेरीज करणार त्यावेळेला ते किती येणार आहे? 180 अंश येणार आहे. बघा, हे 30 अधिक या ठिकाणी 150 बरोबर 0, 5 आणि 3 8, 1 1 म्हणजे 180 अंश या ठिकाणी तुमचं उत्तर आलेलं आहे. तो कोन जो आहे तो 30 अंश आहे आणि त्याचा पूरक कोन जो आहे तो किती आहे? 150 अंश आहे. तर अशा पद्धतीनं हे गणित तुम्हाला समजलं असेल. आपण नेक्स्ट टाईपचं गणित बघू. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मिक्स गणित विचारलेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी कोटिकोन सुद्धा काढायचा आहे आणि पूरक कोन सुद्धा काढायचा आहे. काय म्हणलेलं आहे बघा, 20 अंश कोनाच्या कोटिकोनाचा पूरक कोन किती. आता मित्रांनो पहिल्यांदा तुम्हाला कोटिकोन काढून घ्यायचा आहे आणि मग पूरक कोन काढून घ्यायचा आहे. 20 अंश कोनाचा कोटिकोन, मग 20 अंश कोनाचा कोटिकोन किती असणार आहे? कारण 20 अधिक एक्स बरोबर 90, मग एक्स बरोबर आता किती होईल? 90 वजा 20 म्हणून एक्स बरोबर किती येईल? 70 येईल. म्हणजे हा 70 तुमचा झालेला आहे या ठिकाणी कोटिकोन.
कोटिकोन 20 अंश कोनाचा जो कोटिकोन आहे तो किती आहे? 70 अंश आहे. कारण कोटिकोन कशाला म्हणायचं की ज्या दोन कोणांच्या मापांची बेरीज 90 अंश असते त्यांना परस्परांचे कोटिकोन म्हणतात. मग इथे जर 20 दिला असेल तर आता किती होईल? 90, कारण 70 आणि 20 किती होतात? 90 होतात. म्हणजे तुमचा कोटिकोन या ठिकाणी मिळालेला आहे 90 अंश. आता या कोटिकोनाचा तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे? पूरक कोन काढायचा आहे. मग ज्या दोन कोणांच्या मापांची बेरीज 180 अंश असते त्याला आपण काय म्हणतो? पूरक कोन असं म्हणतो. मग या ठिकाणी कोटिकोनाचं माप तुम्हाला मिळालेलं आहे 70 अंश अधिक आता एक्स बरोबर पूरक कोनांच्या मापांची बेरीज किती? 180 अंश. मग 170 बरोबर 180 वजा या ठिकाणी 70 म्हणजे एक्स बरोबर 110 अंश. हे काय आलेलं आहे? उत्तर आलेलं आहे. म्हणजे पूरक कोन जो आहे, पूरक कोन या कोटिकोनाचा पूरक कोन जो आहे तो किती आलेला आहे? 110 अंश असणार आहे. म्हणजे ज्याचा अर्थ की 20 अंश कोनाच्या कोटिकोनाचा जो पूरक कोन आहे तो या ठिकाणी किती आहे? 110 अंश आहे. तर हे समजलं असेल तर आपण पुढच्या टाईपचं गणित बघू. बघा मित्रांनो, पुढचं गणित आहे, एका कोनाचा पूरक कोन व कोटिकोन यांच्या मापाचे गुणोत्तर 5:2 आहे, तर त्या कोनाचे कोटिकोनाचे व पूरक कोनाचे माप काढा. तर बघा, तो कोन जो आहे तो आपल्याला माहित नाही, म्हणून आपण एक कोन जो आहे दिलेला तो आपण काय मानलेला आहे? एक्स मानलेला आहे. मग जर कोटिकोन विचारात घेतला, कोटिकोन, तर किती होणार आहे? 90 वजा एक्स. आणि जर पूरक कोन विचारात घेतला, पूरक, तर किती होणार आहे? 180 वजा एक्स. कारण का? कारण कोटिकोनांच्या परस्पर कोनांची बेरीज असते ती 90 अंश असते आणि पूरक कोनांच्या मापांची बेरीज ही 180 अंश असते. मग तुम्हाला काय सांगितलेलं आहे की पूरक कोन व कोटिकोन यांच्या मापाचे गुणोत्तर, पूरक कोन दिलेला आहे 180 वजा एक्स भागाकारामध्ये कोटिकोन दिलेला आहे 90 वजा एक्स आणि या दोन्हींचं जे गुणोत्तर आहे ते 5 5 2. मग आता तुम्हाला तिरकस गुणाकार करायचा आहे. 18 दुनी 36 म्हणजे 360 वजा एक्स गुणिले 2 बरोबर 2x बरोबर 9 5 45 450 वजा 5x. मग बघा 450 वजा 360 बरोबर हे 5x वजा हे 2x. मग बघा 0 0 15तून 6 गेले उरला 9, दिलेलाच्या परत घेतला 4तून 4 गेले 0 म्हणजे 90 वजा 5x वजा 2x बरोबर किती उरले? 3x. मग 90 भागिले 3 बरोबर x. मग आता बघा 90 भागिले 3 बरोबर 3 त्रिक 9 म्हणजे 30 अंश बरोबर या ठिकाणी x. म्हणजे जो एक कोन आहे तुमचा किती आलेला आहे? 30 अंशाचा आलेला आहे. मग कोटिकोन किती येईल? 90 वजा 30 बरोबर या ठिकाणी येणार आहे 60 आणि पूरक कोन 180 वजा 30 बरोबर 150 अंश या ठिकाणी येणार आहे. म्हणजे ही तुमची आलेली आहेत उत्तरे. कोटिकोन आहे तो 60 अंश, त्यानंतर पूरक कोन जो आहे तो 150 अंश आलेला आहे आणि तो जो कोन आहे तो या ठिकाणी किती आलेला आहे? 30 अंश. मग 30 आणि 60 90 आणि 30 आणि 150 किती झाले? 180 अंश झालेले आहेत. तर अशा पद्धतीनं हे गणित तुम्हाला समजलं असेल तर आपण पुढच्या टाईपचे गणित बघूया. चला मित्रांनो, आपण पुढचं गणित बघूया. बघा, एका चौरसाचा कर्ण 10 वर्गमुळात 2 आहे तर त्या चौरसाची बाजू, परिमिती व क्षेत्रफळ काढा. आता मित्रांनो या ठिकाणी लक्षात ठेवा की हा चौरस आहे, चौरसाच्या चारी बाजू कशा असतात? समान असतात. मग बघा, ही बाजू 10 आहे, ही 10 आहे, ही 10 आहे आणि ही सुद्धा किती आहे? 10 आहे. मग हे जे असतात ते चौरसाचे काय असतात? कर्ण असतात. हा आहे चौरसाचा कर्ण, किंवा या बाजूने काढलं तर हा होईल तुमचा चौरसाचा कर्ण. पण आता तुम्हाला समजावं म्हणून मी सांगतो की या ठिकाणी फक्त आता एकच कर्ण या ठिकाणी गृहीत धरा तुम्ही. तर हा जो चौरसाचा कर्ण आहे, चौरसाचा कर्ण बरोबर काय असतो? बाजू वर्गमुळात 2. चौरसाचा कर्ण काय असतो? बाजू वर्गमुळात 2. मग जर याची बाजू 10 असेल, प्रत्येक बाजू जर 10 असेल तर त्याचा कर्ण किती असणार आहे? 10 वर्गमुळात 2. किंवा जर तुम्हाला उलटा आता इथे विचारलं की एका चौरसाचा कर्ण 10 वर्गमुळात 2 आहे, 10 वर्गमुळात 2 कर्ण दिलेला आहे, म्हणजे त्याची बाजू किती असणार आहे? 10 सेंटीमीटर असणार आहे. समजा इथं आपण सेंटीमीटर पकडले, इथं 10 सेमी, इथं 10 सेमी, इथं 10 सेमी आणि इथं 10 सेमी. तर या ठिकाणी बघा काय झालेलं आहे, चौरसाचा जो कर्ण आहे तो 10 वर्गमुळात 2 दिलेला आहे, म्हणजे बाजू या ठिकाणी किती आहे तुमची? 10 सेंटीमीटर आहे. मग चौरसाचा कर्ण तुम्हाला मिळाला बाजू वर्गमुळात 2, म्हणजेच 10 वर्गमुळात 2 जर असेल तर या ठिकाणी बाजू बरोबर काय होणार आहे? बाजू बरोबर 10 सेंटीमीटर या ठिकाणी होणार आहे. चौरसाचा कर्णाचं सूत्र लक्षात ठेवायचं आहे, बाजू वर्गमुळामध्ये 2 असणार आहे. मग तुम्हाला विचारलेलं आहे परिमिती. मग चौरसाची परिमिती म्हणजे काय असतं मित्रांनो, की या सर्व बाजूंची या ठिकाणी बेरीज असते, म्हणजे हे 10, हे 10, हे 10 आणि हे 10. किंवा त्याचं दुसरं सूत्र आहे बघा, चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू, 4 गुणिले बाजू किंवा सर्व बाजूंची बेरीज. जर तुम्ही सर्व बाजूंची बेरीज केली, ही 10, ही 10, ही 10 आणि ही 10, म्हणजे 10 आणि 10 20 आणि 10 30 आणि 10 40, किंवा 4 गुणिले याची बाजू किती आहे? 10 आहे, ती सुद्धा किती होणार आहे या ठिकाणी 40 होणार आहे. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपल्याला मिळालेलं आहे. आणि क्षेत्रफळ जे आहे चौरसाचं क्षेत्रफळ, चौरसाचं क्षेत्रफळ, तर त्याचं सूत्र आहे बाजूचा वर्ग. मग बाजू किती आहे? 10 सेंटीमीटर, तर 10चा वर्ग बरोबर या ठिकाणी 100 सेंटीमीटर तुमचं उत्तर आलेलं आहे. म्हणजे तुम्हाला सूत्र लक्षात ठेवायचं आहे, चौरसाचा कर्ण बरोबर बाजू वर्गमुळामध्ये 2, त्यानंतर चौरसाची परिमिती आहे ती काय आहे, 4 गुणिले बाजू, आणि चौरसाचं जे क्षेत्रफळ आहे ते बाजूचा वर्ग. तर याच्यावरती मित्रांनो 100% तुम्हाला प्रश्न बघायला मिळणार आहे. जर आलं तर या टाईपचं गणित तुम्हाला येऊ शकतं, त्यामुळे याला स्टार करून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने हे जर गणित समजलं असेल तर आपण पुढचं गणित बघू. बघा मित्रांनो, पुढचं गणित आहे, एका त्रिकोणाचे क्षेत्रफळ 96 चौ सेमी आहे, त्या त्रिकोणाची उंची 12 cm आहे किंवा सेमी आहे, तर असल्यास त्या त्रिकोणाचा पाया किती? तर मित्रांनो या ठिकाणी लक्षात ठेवा, त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर त्याचं सूत्र आहे 1/2 पाया गुणिले उंची. मग तुम्हाला त्रिकोणाचं क्षेत्रफळ दिलेलं आहे किती, 96 बरोबर 1/2 गुणिले पाया विचारलेला आहे, गुणिले या ठिकाणी उंची किती दिलेली आहे 12 सेंटीमीटर म्हणजे 12. मग बघा बे एकी बे, बे सक्क 12 म्हणजे बघा 96 बरोबर पाया गुणिले 6. मग 96 भागिले 6 हे गुणिले आहे, तिकडे आल्यानंतर भागिले होतील, बरोबर या ठिकाणी पाया. मग 6 एके 6 आणि 16 सक्क 96 म्हणजे 16 बरोबर या ठिकाणी पाया हे असणार आहे तुमचं उत्तर. तुम्हाला काय करायचं आहे, हे जे त्रिकोणाचं क्षेत्रफळाचं सूत्र आहे हे सूत्र तुम्हाला तोंडपाठ ठेवायचं आहे, 1/2 पाया गुणिले उंची. अजून एका पद्धतीचं सूत्र आहे, परंतु ते मी गणित घेतल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस पुढचं गणित घेणार आहे त्यावेळेला मी तुम्हाला सांगेन. परंतु जर अशा पद्धतीचं तुम्हाला पायाने उंची वगैरे दिली असेल किंवा उंची देऊन पाया काढायला सांगितलेला असेल आणि पाया देऊन जर का उंची देऊन पाया काढायला सांगितलेला असेल किंवा पाया देऊन उंची काढायला सांगितलेली असेल तर तुम्हाला हे सूत्र या ठिकाणी वापरायचं आहे, 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. जर हे समजलं असेल तर आपण नेक्स्ट टाईपचं गणित बघूया. चला मित्रांनो, पुढच्या क्रमांकाचं गणित बघूया. बघा, एका आयताचे क्षेत्रफळ 20 चौ सेमी आहे, त्या आयताची लांबी 15 सेंटीमीटर असेल तर त्या आयताची रुंदी व परिमिती या ठिकाणी तुम्हाला काढायला सांगितलेलं आहे. मग मित्रांनो आयत कशाला म्हणायचं बघा, अशा पद्धतीनं जर का लांबी रुंदी असेल म्हणजे समोरासमोरची बाजू जी आहे ती कशी आहे, एकरूप आहे. तर बघा हे 10 सेमी असेल तर हे सुद्धा किती असणार आहे, 10 सेमी असणार आहे. हे जर 5 सेमी असेल तर हे सुद्धा किती असणार आहे, 5 सेंटीमीटर असणार आहे. मग तुम्हाला काय सांगितलेलं आहे की आयताचे क्षेत्रफळ 104 सेमी आहे आणि आयताची लांबी जी आहे 15 सेंटीमीटर या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे आयताची जी लांबी आहे ती 15 सेमी, म्हणजे ही सुद्धा किती असणार आहे, 15 सेमी असणार आहे. मग तुम्हाला दोन सूत्र लक्षात ठेवायचे आहेत की आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी आणि आयताची परिमिती बरोबर 2 कंसात लांबी अधिक रुंदी. 2 कंसात लांबी अधिक रुंदी. आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी आणि आयताच्या परिमितीचं सूत्र आहे 2 कंसात लांबी अधिक रुंदी. आता हे 2 कंसात लांबी अधिक रुंदी काय तर ही एक लांबी, ही एक लांबी आणि ही रुंदी, ही रुंदी, म्हणजे रुंदी रुंदी 2 वेळा आलेली आहे, लांबी लांबी 2 वेळा आलेली आहे, म्हणून 2 कंसात लांबी अधिक रुंदी. किंवा तुम्ही जरी चारींची डायरेक्ट बेरीज केली, समजा हे 15, हे 15, 30 आणि इथे जी काही तुमची बाजू असेल याची आणि याची बेरीज जरी केली तरी सुद्धा ती तुमची परिमिती येऊन जाणार आहे. परंतु काही गणितांमध्ये अशा पद्धतीनं तुम्हाला सोडवावं लागतं, म्हणून हे सूत्र माहीत असणे गरजेचं आहे. मग बघा इथं तुम्हाला लांबी जी दिलेली आहे ती 15 सेंटीमीटर दिलेली आहे. मग आयताचे क्षेत्रफळ काय, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. मग आयताचं क्षेत्रफळ किती दिलेलं आहे 120 बरोबर लांबी किती दिलेली आहे 15 गुणिले रुंदी. मग ही लांबी जी आहे ती गुणाकारामध्ये आहे, इकडे आल्यानंतर भागाकारामध्ये होईल, मग 120 भागिले 15 बरोबर या ठिकाणी रुंदी. मग रुंदी किती आली 15 एके 15, 15 अठ्ठे 20 असे, म्हणजे 8 बरोबर या ठिकाणी आलेली आहे तुमची रुंदी. म्हणजे काय झालेलं आहे ही 8 सेमी आलेली आहे आणि इकडची रुंदी सुद्धा तेवढीच म्हणजे 8 सेंटीमीटर आलेली आहे. आता तुम्हाला सांगितलेलं आहे परिमिती काढायची. मग परिमिती काढत असताना मित्रांनो चारींची बेरीज केली तरी चालेल, म्हणजे 8 अधिक 15 अधिक 8 अधिक 15 अशा पद्धतीने केले तरी चालेल, किंवा 2 कंसात लांबी किती आहे 15 अधिक रुंदी किती आहे 8 सेंटीमीटर, म्हणजे 2 कंसात 15 आणि 8 किती झाले 22, म्हणजे 22 दोन्ही किती झाले 44 सेमी या ठिकाणी तुमची परिमिती झालेली आहे. किंवा बघा 15 दोन्ही 30 आणि 8 दोन्ही 16, सॉरी आपलं काय ते चुकलेलं आहे का, 15 आणि 5 20 आणि 3 23, 15 आणि 5 20 आणि 3 23, म्हणजे 23 23 दोन्ही या ठिकाणी 46 सेंटीमीटर तुमची जे परिमिती आहे ती आलेली आहे. मग बघा हे 8 आणि हे 8 किती झाले 16 अधिक 15 आणि 15 किती झाले 30, म्हणजे 30 अंदाज 40 आणि 6 46, म्हणजे असं सुद्धा जरी तुम्ही केलं तरी चालतं. या सर्वांची बेरीज जरी केली तरी चालतं, किंवा 2 कंसात लांबी अधिक रुंदी या सूत्राने जरी सोडवलं तरी तुमचं उत्तर तेवढंच येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आज आपण 10 प्रकारची गणितं बघितलेली आहेत. उद्याच्या भागामध्ये आपल्याला अजून वर्तुळ वगैरे या गोष्टी आहेत ज्या वरती तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि आतापर्यंत विचारलेले आहेत, तर तशा पद्धतीची गणित आपल्याला बघायची आहेत. जे आपण 16 व्हिडिओ दिलेले आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपण वर्तुळाचे वगैरे गणित घेतलेले आहेत, ते अतिशय महत्त्वाचे आहेत. तर ते सुद्धा तुम्ही बघून घ्या आणि ही जी आपली प्लेलिस्ट आहे त्यामधलंही हा जो टॉपिक आहे तो सुद्धा बघून घ्या. तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं गणित याच्या बाहेर जाणार नाही किंवा एवढ्या अवघड पद्धतीची गणित तुम्हाला येणार नाहीत. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.